नेर शहरातील डॉ.आंबेडकर चौक येथे युके फिटनेस सेंटरचे गुरुवारी उद्घाटन करण्यात आले. आजच्या प्रदूषणयुक्त धकाधकीच्या आधुनिक युगात हेल्थ is wealth हा संदेश देण्याकरिता आणि शारीरिक मानसिकदृष्ट्या सदृढ, आकर्षक व निरोगी शरीर बनविण्यासाठी नेर शहरातील युवा वर्गांनी नियमित व्यायाम करण्याची गरज असल्याचे प्रतिपादन युके फिटनेस सेंटरचे संचालक व बोधिसत्व व्यायाम व क्रीडा मंडळाचे अध्यक्ष सिद्धार्थ मिसळे यांनी केले. युके फिटनेस अत्याधुनिक सेंटरचे उद्घाटन उद्धव मिसळे, माजी नायब तहसीलदार व विमल मिसळे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार ज्ञानेश्वर घोगे, नेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी निलेश जाधव, नेर नबागपूर अर्बन निधीचे संचालक NU Dhande, Ankush Raut, Suresh Thengadi, Sujata Misale, Vaishali Masad, Arun Raut, Deepak Ade, doctor Pramod Wasnik, Shalik Gulhane, Shambhu Neware, Shahbaz Khan, Rizwan Pathan, Shyam Misale, Devdas Misale, Sandeep Misale, Rahul Misale, Riyaz Tikki, Anil Kamble, Bashid Khan आणि असंख्य नागरिक उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.